मित्रांनो नमस्कार. आपल्या भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात काही गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये बघा, भारतीय संविधान सभेने जवळपास दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस कामकाज करून भारतीय राज्यघटना एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये स्वीकृत केली. तर तीच राज्यघटना पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये आपली भारतीय राज्यघटना स्वीकृत केली असल्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण दोन हजार पंधरा पासून संविधान दिवस म्हणून साजरा करतो. तसंच संविधान सभेने काम करत असताना वेगवेगळ्या समित्यांच्या माध्यमातून काम केलेलं होतं. यातील सगळ्यात महत्त्वाची समिती म्हणजे मसुदा समिती, त्यालाच आपण ड्राफ्टिंग कमिटी म्हणतो किंवा त्यालाच आपण प्रारूप समिती असं सुद्धा हिंदीमध्ये म्हणतो. तर या मसुदा समितीची स्थापना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाली होती. या मसुदा समितीने एकशे एक्केचाळीस दिवस काम केलं आणि या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिलेले होते. या समितीमध्ये जर सदस्य पाहिले तर त्याची एक ट्रिक लक्षात ठेवा, स्मारक हा शब्द ध्यानात ठेवायचा आहे तुम्हाला, S M double A R K. त्यामध्ये एस फॉर मोहम्मद सादुल्ला, त्यानंतर M for K M Munshi, A for Gopalaswami Ayyangar, A for Alladi Krishnaswami Ayyar, R for Madhavrao आणि K for T T Krishnamachari. धन्यवाद.